आपल्या सालगिऱ्याला, वाढदिवसाला शिवाजीच्या मरणाची स्वप्ने पाहणाऱ्या औरंगजेबाने मिर्झा राजे जयसिंग या राजपूत सरदाराला राजांच्यावर नामजद केले होते. एका राजपुताकडून दुसऱ्या राजपुताला उखडून काढण्याचा, काट्याने काटा काढू बघणारा राजकीय डाव औरंगजेबाने टाकला होता. हे काम बरोबर होते आहे की नाही यावर सक्त नजर ठेवण्यासाठी दिलेरखान पठाणाचा लोढणा मिर्झा राजाच्या गळ्यात अडकवून टाकला होता. बहिर्जीची खबर ऐकून राजे क्षणभर सुन्न झाले खरे, पण लागलीच स्वतःला सावरून ते म्हणाले, बहिर्जी, दूरची धावणी झाली, काही खाऊन घ्या. या. बहिर्जी मुजरा करून निघून गेला. विचारात हरवलेले राजे संगती शंभूराजांना घेऊन पद्मावतीच्या सदरेमागून बालकिल्ल्यावर बाहेर निघणाऱ्या भुयाराच्या तोंडाशी आले. भुयारावर पहारा देणाऱ्या धारकऱ्यांनी मुजरे करून भुयारावरची थोराड आडधोंड बाजूला हटती केली. मिसाच्या वाकावर चमकतीच्या दगडाच्या ठिणग्या टाकून दोन मावळ्यांनी त्या वाकानं आकटी तयार केली. आकटीवर करंजेल सोडलेले पलोते त्यांनी पेटते केले आणि राजांना भुयारवाट दाखवण्यासाठी ते मावळे भुयारात उतरले. त्यांच्या मागून राजे भुयारात उतरले. मागे तोंडाशी उभ्या असलेल्या शंभूराजांना त्यांनी आपला हात देऊन भुयारात घेतले. पलोत्याच्या घुसरमंद प्रकाशात एकामागून एक उतरत्या दगडी पायऱ्या मागे पडू लागल्या. राजे काही बोलत नव्हते. बाळराजे त्यांच्या पावलावर पाऊल टाकीत मागून येत होते. त्यांना हे भुयार संपणार केव्हा असे झाले होते. त्यांनी मागून चालता चालताच राजांना विचारले, महाराज साहेब, हे भुयार संपणार केव्हा? बाळराजांचा आवाज भोवतीच्या फरसबंदी घुमटात घुमून उठला. महाराज साहेब, हे भुयार संपणार केव्हा? त्या घुमत्या आवाजाने राजे क्षणभर जागीच खिळल्यासारखे झाले. मागे न बघताच म्हणाले, शंभूबाळ, आमच्या मागून चालते या. भुयार कधीच संपत नसतात, चाल कधीच थांबत नसते. राजांचे धीरगंभीर शिवबोल भोवतीच्या फरसबंदीच्या घुमटात तसेच घुमून उठले. शंभूबाळ, आमच्या मागून चालते या. आणि राजे समोर तडक चालू लागले. त्यांच्या पायार हुकूम त्यांचा भोसलाई फर्जंद शंभू मागून चालू लागला. राजे कर्नाटक मोहिमेवर निघून गेले. नेहमीप्रमाणे बाळराजांना सराव देण्यासाठी फरिगतीच्या मैदानावर कमर कसलेले गोमाजी बाबा पवित्रा धरून खडे ठाकले होते. शिरा तटतटल्यामुळे त्यांच्या पोटऱ्यांवर मानचोळणा कसला होता. बुरनूस भरलेली चामड्याची खोळ असलेली थाळी एवढी फरी त्यांनी डाव्या हाताने पुढे सरसली होती.
उजव्या हातातील 1.5 हात लांबीचा गदका नाचवीत ते समोर उभ्या असलेल्या शंभू राजांना म्हणाले, हां धरा म्हणवा धाकलं राजं, नजर माझ्या पायावर आण गदक्यावर ठेवा. गोमाजींचे पांढरे कल्ले क्षणभर कलकलले. मोहरा धरलेले पाय चढाईसाठी जमिनीत रुपले. फरीच्या परजात चढवलेली मूठ क्षणभर घट्ट आवळून शंभूराजांनी उजव्या हातातील गदका पेलला. डावा पाय आणि फरी धरलेला डावा हात पुढे टाकून कमरेला सावध बाक देत त्यांनी पवित्रा घेतला. गोमाजींनी पुढे केलेल्या गदक्याला आपला गदका भिडवीत ऐटबाज सलामी दिली. जय भवानी गरजत गोमाजींनी चढाईसाठी गदका मागे घेतला. म्हाताऱ्याचे डोळे लखलखत फुलू लागले. जय भवानी गरजत शंभूराजांनी गोमाजींच्या वाराचा अंदाज घेण्यासाठी अंग चोरली. फरीगदच्या घाई हा कामगिरीचा प्रकार सुरू झाला. गोमाजी लगीत चौक फिरू लागले. इशारा देऊन चढाईचे ठरीव वार टाकू लागले. गुबगुबीत फरी आडवी टाकून शंभूराजे ते वार तटवू लागले. त्यांचे चपळ शरीर नागफण्यासारखे डुलू लागले. त्या दोघांना भवानीच्या राजगडाचे भान उरले नव्हते. त्यांच्या तापत्या शरीरावर घामाचे थेंब उठू लागले. गदका फरीला भेटताच धपधप असे आवाज मैदानात उठू लागले. घाईच्या चढाईत शंभूराजांनी गदका जराही अंगाला लावून घेतला नव्हता. गोमाजी त्यांच्या सावध नजरेवर मनोमन खुश होते. सरावाचा पहिला टप्पा संपला. हो म्हणत गोमाजींनी थांबण्याची इशारात केली. कपाळावर धबधबलेला घाम तर्जनीच्या पन्हाळीचे निचरा करीत ते म्हणाले, वय झालं आता धाकलं राजं, अंग लगी घामोजतलं. हा घ्या बघू आता छूट. गोमाजींनी छूट या चढाईचा पवित्रा घेतला. म्हाताऱ्याचे शरीर रानवाऱ्यासारखे झाले. वार करायला ते आता सापडणार नव्हते आणि ते कसे चालून येणार हे समोरच्या खेळ्याला कळणार नव्हते. छूट हा लढाईचा प्रकार बेछूट कामगिरीचा होता. गनिमाशी झुंज देताना मारेन व मरेन या निधडेपणाने लढावे तसे ते हात होते. आता इशारात करून वार टाकायचे नव्हते. मन चाहेल तसे शत्रूला हूल देऊन त्याच्या ढिल्या अंगावर वार उतरवायचे होते. त्यांच्या ढिलेपणाची गय करायची नव्हती. शंभूराजांनी फरी आडवी करून गदका पेलला. आपल्या हातातील गदका उगाच डावा उजवा झुलवीत गोमाजी चमळ पायांनी इकडे तिकडे फिरू लागले. बाळराजांची गदक्यावरची नजर ढलती करण्यासाठी अंग लवते करून ते हुल भरू लागले. शंभूराजे गदक्या जोडलेली नजर हळवायला तयार नव्हते. तेही चाल हेरत सावध झुलू लागले. बाळराज, वार कारगीर होणार हुशार असा, गोमाजी धीमेपणाने बोलले. नाही होणार. नजर गोमाजींच्या हातातील गदक्यावरच जखडती ठेवून शंभूराजे निर्धाराने उत्तरले.
एकाएकी गोमाजींनी आपल्या हातातील गतका एकदम उंच उठविला आणि बाळराजांना गुंडाळून टाकण्यासाठी नरड्याची घाटी फुलवीत हर हर महादेव अशी अंगावर काटा उठवणारी जोरदार किलकारी दिली. त्या किलकारीने शंभूराजे बिचकले. त्यांची फरी आडवी टाकायची चुकली. वार डोक्यावर होणार म्हणून त्यांनी फरी डोक्यापर्यंत वर उचलली आणि काय होतंय हे कळायच्या आतच गोमाजींनी गतक्याचा जबरदस्त वार त्यांच्या छातीखाली आदळला. त्या कळीसरशी सणसणलेले बाळराजे कळवळून उठले. एकदम हातातील गतका फेकून देऊन धावत जाऊन गोमाजींनी वार केलेल्या जागेवर आपला तळवा दाबून धरला. त्यांच्या थरथरत्या पांढऱ्या मिशातून शब्द आले, तुम्हाव असा वार टाकताना जीवाला काय वाटतंया कसं सांगावं, पर बेहुशार राहू नका. हत्यार चालवायचं म्हणजे दिल तयार असायला लागतो. लढाईत ह्या परास लई मोठा गदारोळ उठतो. बाळराजं त्यानं कच खाऊन नाही भागायचं. गोमाजींच्या इमानी डोळ्यात पाणी उभे राहिले. त्यांचा हात बाजूला परता सारीत शंभूराजे कडवे बोलले, आम्ही कच खाणार नाही. घ्या मोहरा गोमाजी बाबा. पुन्हा छूटची कामगिरी करण्यासाठी पवित्रे घेत आले. शंभूराजे छातीवरची कळ विसरून गेले. त्यांच्या डोळ्यात डावपेचाच्या विचारांची घोडी दौडत होती. समोर गोमाजीबाबा आहेत याचा त्यांना विसर पडला. त्यांना फक्त गोमाजींच्या हातातील गतका आणि पायांचे पाय दिसू लागले. सावध पाय टाकीत गतका फुलवीत शंभूराजे गोमाजींना डावी उजवी हूल देऊ लागले. समोरून त्यांच्यावर वार टाकणे अवघड आहे हे त्यांनी हेरले. ढिल्या अंगाने शंभूराजे क्षणभर डुलले आणि जय भवानी अशी बेभान किलकारी करून ते डोळ्याचे पाती लावायच्या आत दोन छलांगीतच गोमाजीबाबांच्या थेट पाठीवर गेले. ओठ दाताखाली दाबून धरून त्यांनी गोमाजींच्या उघड्या पिंढरीवर गतक्याचा जोरदार वार उतरविला. एका झरझरीत कळ उठली. गोमाजींच्या पिंढरीकडून सरकन माथ्याकडे सरकली आणि ओठांवरून मात्र नकळत शब्द बाहेर पडले, भले. गोमाजींच्या पिंढरीतून कळ उठली होती आणि डोळ्यात आनंदाचे अश्रू जमा झाले होते. गतका खाली टाकून ते बाळराजांच्या जवळ आले. कलकलत्या डोळ्यांनी त्यांच्याकडे बघून त्यांचे खांदे मायेने थोपटीत म्हणाले, आमची ही हाडं पार म्हातारी झाली बाळधनी, पर लई वार झेलल्यात आम्ही. चिवट झाल्यात आमची चमडी, तुटता तुटायची नाही. तुमचा घावार अंगावर पडल तर धा धागीनं चढलं अंगावर बाळराज. गोमाजी भरल्या नजरेने आपल्या धाकट्या राजांकडे बघत होते. गोमाजी बाबा एकाएकी मैदानाच्या दरवाजाच्या रोखाने साथ धावत आली. गाड्यांच्या अंतोजी धावत पळत येत होता. गोमाजींच्या मनात पाल चुकचुकली. काळजात मासळी सरकली. अंतोजींची सादर कातरी होती.
ऊर खाली होणाऱ्या समोर उभ्या असलेल्या अंतोजीला त्यांनी हटकले. का, काय झालं रंता? मासाहेबांनी बाळराजासनी घेऊन यायला धाडलं. आपलं आपलं पंतकाका गेलं. आ? कोण? म्हणून टाळा वाजताना गोमाजीबाबांच्या गलमिशा थरथरल्या. ते अंतोजीकडे डोळे फाडून बघतच राहिले. डबीर काका, अंतोजी खालच्या मानेने पडल्या आवाजात म्हणाला. अंतोजीने आणलेली खबर ऐकताना शंभूराजे फरीगतक्याचे घाई छुटते हात पार विसरून गेले. त्यांच्या हातातील गतका केव्हा घळंगळून पडला हे त्यांचे त्यांनाच कळले नाही. त्यांच्या भावूक डोळ्यांसमोर महाबळेश्वराच्या माथ्यावरच्या तुलेचा सज्जा उभा ठाकला होता. अंगथोर रुपेरी पारड्यात बसलेले थरथरत्या मानेचे सोनोपंत डबीर त्यांना दिसत होते. दुसऱ्या पारड्यात झुकते झालेले आबासाहेब खणखणत्या सोनमोहरा उंदळीत उंदळींनी सोडताना त्यांना दिसू लागले. पंतकाका बसलेले पारडे फरसबंदी सोडून आस्ते आस्ते वर उठताना दिसू लागले. गोमाजीबाबांचे बोल शंभूराजांना पारड्यात बसलेल्या डबीरकाकांच्या तोंडातून बाहेर पडल्यासारखे भास होत होता. आमची ही हाडं पार म्हातारी झाली, पर लय लय वार झेलल्यात आम्ही.